सोडली कारण त्यांच्याकडे आलता जागेवाला. जागेवाला म्हणजे आई या गाय गायकवाड कुलाचं वंशाचं हा जागेवाला येत नाही. तर हा जागेवाला कोण होता? जो जानवेवाला कोण होता? जानवेवाला जानवा कोण घालायचा? एक ब्राह्मण होता का? हा तिसऱ्या पिढीची ब्राह्मण पुजारी कोणी होता का? हा त्याचा त्यांनी तुमचा सांभाळ केला होता का? तुम्हाला त्यांनी जमीन दिली होती का? पण पालपोषण ही संतोषी माता ही शुद्ध दह्याची दह्याची असते. आता आपण काय केलं माहिती का? सांगतो तुम्हाला, वाऱ्यात थांबवतो का तो मला काय येऊन बोलतो माहिती का? का तू यांचा जागरण गोंधळ मांडलाय, पण जेव्हा यांना वेल गरज होती तेव्हा कोणी सांभाळ केला? मग माझा मान दिला का इथं बोलतो? वारला नाही बोलत मी, त्यांची कोणती तरी दैवी शक्ती तो पूजापाठ करायचा. जुना वाडा माहिती कुठं होता? जुना वाडा कुठं होता माहितीये का? तिसऱ्या पिढीचा बोललो ना मी. मग जुना घर कुठं होता तो? त्या घरात एक देवस्थान होतं का? मी रा-, वाडा बोललो, वाडा. वाडा म्हणजे जुना लाकडांचा घर म्हणा किंवा डबल ए होता का? मग त्या घरात कसलं मंदिर होतं का? बाबा तुम्ही बोला, तुम्ही गायकवाडच ना? मग त्या घरामध्ये मागच्या अंगाला काहीतरी होतं का मंदिर? काही विहीर होती का तिथे बाजूला? मग विहिरीच्या त्या घराच्या आतमध्ये त्याही काय मांडलेलं देवस्थान होतं का? आई काय आहे माहिती का? आपल्या वाऱ्या बरोबर आहेत, ज्याची त्याची इडापिन बरोबर आहे. जो जानवावाला मी बोलतो ना, जानवावाला, हा जानवावाल्याने एका काली तुमचा सांभाळ केला असेल. सांभाळ केल्यामुळे आता गोंधळ कोणता मांडलाय तुम्ही? गायकवाड परिवाराचा. पण एकेकाली तुमचा सांभाळ केल्यामुळे तो का बोलतो माहितीये का? तो आडवा नाही, तो फक्त बोलतो माझी ओळख कर. त्याला काय बोलतात? जाग्यावाला. तुम्ही पण मुरले आहेत, मी पण महाराज आहे, मी पण एवढं कार्यक्रम करतो. आज तुम्हाला सांगतोय, या देवीची शपथ घेऊन सांगतोय, आज जर त्यांना खेळून दिला असतं ना, यांचा पण जागेवाला मोकळा झाला असता. तुमच्या जागेवाल्याची त्यांनी ओळख करून रस्ता मोकळं केला असतं. जागेवाला दोन आहेत, एक जागेवाला एक घरातला ज्यांनी सांभाळ केला तो, एक जागेवाला तुमची जी जमीन जागा होती वाहत्या पाण्याच्या बाजूला, तिथं जुनं देवस्थान होतं, तिथं कोंबडा बकरा द्यायची का? आठवतं कोणाला? म्हातारा कोंबडा कशाला द्यायची का? तुम्हाला आठवतंय का?
हा, तर हे दोन जागेवर होतं, वाऱ्याबरोबर येत्या तुमच्या. मी वाऱ्यांना विचारत होतो काय अडचण आहे, काय अडचण, कोणत्या वारीला सांगता नाही का आलं. बाहेरची शक्ती आली असती तर तिने फोड केली असती. दुसरी गोष्ट, ती कुठे गेलं ते तुमचं याचं वारं, आई तो उचकी यायचा ना, तो म्हातारा होता, तो त्यांच्याकडे सांभाळ करायला होता का? त्याही सांभाळ त्या म्हाताऱ्याचं केलं होतं का? जो यांचा सासऱ्याचा वडील म्हणजे कोण, आज सासरा त्यांच्याकडे होता का? हा हो, तेच म्हणजे दोघांना विचारतोय. तर बाबा म्हणजे तुमचं वडील किंवा आजोबा त्यांच्याकडे राहायचे का? आधार दिला होता ना, बरोबर ना? हा, मग जागेवाला कोण झाला, तुम्ही का ते? कोण झालं ते? जेव्हा तुमचा सांभाळ केला, आता तुम्ही परिपक्व झाले, परिपक्व झाले, पण तुम्ही तुम्हाला एक वर्ष का एक महिना दिला आधार, पण तुम्ही एवढा कार्यक्रम केला, त्याची गवस केली का? त्याला मानपान दिला का? मला माहित होता, पण मी कोणाला बोललो नाही. कोणाला बोललो का? मला काय पाहायचं होता का येणाऱ्या सवारीला, येणाऱ्या शक्तीला, मी बोललो दहा किलो का वीस किलो का पन्नास किलो, येणाऱ्या शक्तीला त्याची ओळख करता येते का? नुसतं वाऱ्या खेळून संचार करून फायदा आहे का? त्याची ओळख का नाही करता आली? काहीतरी वाऱ्यांना आडवं येतंय, काहीतरी आडवं येतंय म्हणजे तेच आडवं येतंय. मग आता वाऱ्या संचार खेळणारच, संचार खेळणार. मग ज्याने तुम्हाला सांभाळ केला होता, जसं आपण फुलं फुलाची केले, मग त्याचाही मानपान अलग ठेवायचा का? हा हा मला सांगा, विहीर कोणत्या घराच्या बाजूला होती? बरोबर आहे. तिथं जलून कोण घेतलं होतं? पेटलं होतं कोण? कोणी आत्महत्या केली का पेटून? ते पेट
आणि आता मध्यम जुना घर आमचा, त्यामध्ये का- काही आमचं ते कोंबडं बकरं कोंबडं द्यायचं.
आई त्यांना आपल्याला येण्या करायचं. मला एक सांगा, तिथं काय जळालं होतं का? कोणी जलून घेतलं होतं का? किंवा काय जाळलं होतं का? जे मी वाडा सांगतो ना, जो जुना घर तुमचं, तिथं कोणी? आई तुम्ही सांगा, कोणाच्या बायकोनी? तुम्ही सांगा, मला वारीला विचार नाही, मी तुम्हाला विचारतो. अहो मी केले म्हणून विचारतो ना, मला काय मी सांगतो म्हणून नाही, तुम्हाला माहिती आहे का म्हणून या प्रजेला मला सांगायचे.
आईला कोणी ते दाबलंय म्हणून आई गप झाले. कोणतरी बोला आई तू काय बोलू नको, बरोबर. आई लेकरं आपली सगळी आहेत, एखादा लेकरू बोलला असेल ना का बोलू नको. पण मला एवढं खरं सांगा, नका सांगू चला, मला माहिती आहे कोण आहे ती व्यक्ती. जळून गेली का चालली होती? घटना घडले का अशी थोडीफार काही, हो का नाही घडले? आता ती सावली पण तेवढ्या जाग्यात फिरते, ती सावली पण तेवढ्या जाग्यात फिरते, ती इथं पण येते. ती सावली, रायटर कुठे दाबलं? हा, ती सावली पण येते. मला बघायचं होतं तुमच्या, हा मग आता तुम्ही जर आल्यात तर मोकळं करून देणार का? हा,
मार्ग मला दाखवा, मी मोकळा करून देईन तुम्हाला.
अहो तुम्ही तर आदिमाया शक्ती, आम्ही अज्ञान बालक.
आम्ही पण अज्ञानच आहोत.
अज्ञान नाही, झाड अज्ञान आहे, शक्ती अज्ञान नाही. मग मला सांगा, आता तुम्ही आलत मोकळ्या मनाने आलं तसं स्थानावर जाणार का? आम्ही मोकळा करून देतो. जा उद्या भंडारा त्यांना, चला भंडार रुपी घ्या, आम्ही मोकळे करायला चाललोय. बाबा कोणतरी व्यक्ती होती त्या वाड्यामध्ये का त्या घरामध्ये जळून किंवा जाळून गेले, ती पण जागेवाली आहे. अहो ती भास होतो तिचा, ती आडलायची दिसायची. बरोबर. बांगड्यांचा आवाज येत असेल, बांगड्यांचा, पैंजणांचा, बरोबर का? चला स्थानावर चला. दादा आम्ही गोंधळामध्ये वाऱ्या का थांबवत होतो ऐका ना, वाऱ्या का थांबवत होतो माहिती आहे का? एखाद्या वारीमध्ये ती पटकन घुसायची. मी काय देव म्हणून खेळवलं असेल, मी निघून गेलो असं, पाच वर्ष कोणाला ब- सांभाळायचे कोणाला? म्हणून मी देवी शक्ती नाही आली तर चालेल, पण ही दुसरी गोष्ट आहे ती आता कामा नाही, म्हणून मी वाऱ्या तुमच्या थांबवतोय. नाही तर यूट्यूबला बघणार काय बोलतील, महाराज अर्ध्याच वाऱ्या खेळतोय. वाऱ्या खेळवण्याचं कारण एक, पहिला म्हणजे जागेवाला, तुमचा जागेवाला मी तुम्हाला मोकळा केला.